नमस्कार. आता अर्णवने साखरपुड्याला नकार दिलेला असतो. अर्णव म्हणतो, आजी तू हा निर्णय घेऊच कसा शकते? तू हा निर्णय घेण्याआधी एकदा तरी मला विचारायचंस, असं नाही का वाटलं तुला? आजी मी लावण्याशी नाही लग्न करू शकत, मी हे ॲक्सेप्टच करू शकत नाही. तेव्हा आता आजी म्हणते, अर्णव असं काय करतोयस तू? अर्णव म्हणतो, नाही नाही आजी, मी लावण्यासोबत लग्न नाही करू शकत. आता लावण्याला सुद्धा मोठा धक्काच बसतो आणि अर्णव रागाने रूममध्ये निघून जातो. आता त्याच्या मागोमाग ईश्वरीसुद्धा येते. ईश्वरी म्हणते, सर असं काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, हे बघ मिस इंदोर, तू मला काहीही समजावू नकोस. हे बघ, जर मी लावण्याला लग्नासाठी होकार दिला तर तुला वाईट वाटेल की नाही? आता मात्र ईश्वरीला मोठा प्रश्नच पडलेला असतो, याचं उत्तर काय द्यावं? अर्णवने ईश्वरीला इनडायरेक्टली प्रपोजच केलेलं असतं, कारण अर्णवला ईश्वरी आवडत असते, पण ईश्वरीला सुद्धा अर्णव आवडतोय की नाही हे बघण्यासाठी अर्णवने हा तिच्या मनातील सगळ्या भावना काढण्यासाठी हा प्रश्न विचारलेला असतो. आता लगेच अर्णव म्हणतो, बोल ना मिस इंदोर, तुला वाईट वाटेल ना? तेव्हा आता लगेच ईश्वरी काहीच न बोलता तिथून निघून जाते. तेव्हा लगेच पाठोपाठ अर्णव खाली येतो. अर्णव म्हणतो, तू जरी नसशील सांगितलं ना तरी मला माहीत आहे तुलासुद्धा वाईट वाटणार आहे, कारण मला तू आवडतेस आणि तुलासुद्धा कुठेतरी मी आवडतो याची मला कल्पना आहे. आता लावण्या पुढे येते आणि म्हणते, ए आर काय ठरवलं आहेस तू? तू माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही? अरे आजीने आपलं लग्न ठरवलं आणि तू असा कसा म्हणू शकतोस? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, नाही लावण्या, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. तेव्हा आता आजी म्हणते, लावण्या शांत हो, तो आता नाही म्हणतोय ना, मग नाही, आपण नंतर बोलू या विषयावर, आता नाही, शांत हो. तेव्हा आता लावण्याला राग येतो. लावण्या आजीवर धावून जाते आणि म्हणते, का का शांत होऊ मी? अहो तुम्हीच लग्नाचा घाट घातला, साखरपुड्याचा घाट घातलात आणि तुम्हीच आता मला शांत बसायला सांगताय. अजिबात नाही हं आजी, तुम्ही माझ्या भावनांशी खेळताय, अजिबात नाही, अशी आवाज चढून ती आजीवर बोलते. आता अर्णवला राग येतो. अर्णव लावण्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, लावण्या तुझी हिंमत कशी झाली आजीवर धावून जाण्याची आणि आजीवर आवाज चढवण्याची? अगं आजी बोलते ना नाही म्हणून, तर नाही, आता नाही बोलायचं या विषयावर, तू निघ बघू आता, आता तू गेलीस तरी चालेल. आणि अर्णवा लावण्याला घरातून जायला सांगतो. वल्लरी तर तोंडात बोटच घालते की काय होऊन बसलं, मी कसली स्वप्न रंगवली होती आणि हे काय होऊन बसलं. आता ईश्वरी ही आजीला सावरत असते. अंजली आणि ईश्वरी आजीला रूममध्ये घेऊन जातात. तेव्हा आजी म्हणते, ही मूर्ख आहे का लावण्या? आता चिंटू जरा चिडलेला आहे, तो शांत झाल्यावर बोललो असतो ना आपण त्याच्याशी, पण नाही, हिला आताच सगळे गोष्टीचे निर्णय ऐकायचे असतात. झालं ना शेवटी चिडला ना चिंटू. तेव्हा अंजली म्हणते, त्या लावण्याला जरासुद्धा कोणत्याही गोष्टीसाठी वेळ घालवायचा नसतो, प्रत्येक गोष्ट लगेचच्या लगेच झाली पाहिजे असं तिचं मत असतं. लग्न म्हणजे काय बाजारातनं भाजीपाला आणण्या इतकं सोपं आहे का? आधी अर्णवचं मन विचारात घेतलं पाहिजे, अर्णवला काय पाहिजे वाटतंय ते विचारलं पाहिजे. हिला वाटतं की हिच्याच मनासारख्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, नाहीतर ही चिडचिड करणार.
आजी, तुला पटतंय का तिचं वागणं? अगं तुझ्यावर ओरडली ती. आता आजी त्याच गोष्टीचा विचार करत बसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.